जय शिवराय पब्लिक. तर आता आपले चालू आहेत बैल धुणं. तर सॉरी गाईज, ब्लॉग थोडा लेट एडिट केला आणि लेट टाकत आहे. तर चला सुरू करूया. आणि इकडं आमचा आहे राजा बैल, तर याला धुणं चालू आहे.
तुझा शान आहे.
हे नंदूने इथं पकडलेला आहे बैल, तो तिकडे बांधलेला आहे बैल आमचा एक. आणि आता याचा नंबर आहे, तर याला आता धुणं चालू आहे मित्रांनो. तर पहा कसा आहे आमचा राजा. तर हे पहा मित्रांनो, या तोंडावर पाणी टाकायला तर भुजाडायला गडी आमचा जरासा. तर हे पहा आता धुवून घेऊन जरासा चांगला निघलेला आहे. आता शॅम्पू गिम्पू लावून लागलेलं, सगळा चिखल चिखल झालेला आहे. हे पहा इकडे आपल्या राजाला आता लावायले साबण. आणि आता तुम्ही तोपर्यंत मित्रांनो लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मग. आणि हे पहा इकडे आपला पद्मा.
मोकळं थोडं.
तर आता भाऊ आपला एकदम म्हणजे असा पांढरा शिपत निघलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो राजा धुतला घेतला आता मस्त लगे. आणि आता पद्मा धुयाचा आहे. तर आता शेपा आपला पद्मा, आणि पद्माचं पण धुणं घेणं झालं आता.
पहिला आता नंबर एक शेपा बैल्या.
हा. हा. उद्या पोळा आहे.
तर चला आता चालले आता कोठ्यावर.
वक्ताडक.
तर आजचा दिवस मित्रांनो खांदमळणीचा होता, त्यामुळे आता बैलाचे खांदी मळणं चालू आहे.
आज आवतून त्याला उद्या जेवायला.
तर इकडे पहा काका आणि आमचा आधी आता खांदी मळत आहेत आणि बैलाची पूजा करत आहेत इकडे. आणि इकडे आपला राजा आणि पद्मा आहे इथे. हे पाच पाणी देठवा आहे मित्रांनो, यानंच आता खांदी मळतात. तर बघून घ्या तुम्ही. आता इकडे आपला बकासूरची पूजा चालू आहे. शे इकडे आपला दुसरा देठवा होता, ते घेतला. तर इकडे सायना सगळ्याला कुकू लावत होता, तर कुकू घेतलं लावून. आणि मग इकडे बघू शकता तुम्ही सगळे बैलाची पूजा वगैरे झालेली होती.
आज आवताने उद्या जेवायला.
इकडे सायनाथने आपल्या बैलाला आवतून दिलेलं. आणि मग नंतर आता ह्या क्लिप आहे नेक्स्ट डे पोळ्याच्या दिवशीच्या मित्रांनो. तर आता बैलांना पुन्हा एकदा धुण्यासाठी तळ्यावर नेत आहोत. तर आता हे बघा सगळी आमची गँग तिकडे बैलगाडी, आणि इकडे आमचे राजा, पद्मा आणि बकासूर आणि आमचा साईनाथ आदी आणि आमची सगळी गँग आता. तर आता चाललो आम्ही या सगळ्याला घेऊन तळ्यावर. आणि हे बघा मित्रांनो, आता आम्ही तळ्यावर आलेलो आहोत. हे सगळं तळ आहे आमच्या गांजाळीतलं, किती मोठं तळ आहे पहा, फुल चटाच भरलेलं आहे. आणि आता बैल नेले धुयायला तळ्यामध्ये.
झूम न करू रे.
इकडे आमची सगळी गँग आहे. तिकडं आधी तिकडं खूप दूर तळ्यात बैल घेऊन गेलेला आहे. आणि तर आधी मस्त तिकडं तळ्यात बैल पोहू घालायला आहे. ते पहा बैल पोहणी लागला आपला एक. आणि इकडं हे पहा सगळं तळ्याचा नजारा. क्लिअरिटीवर जाऊ नका मित्रांनो, क्लिअरिटी आपली वीक आहे थोडी. तर हे संपूर्ण तळं बघा मित्रांनो कसं आहे. आता बैल गेलं धुणं गिणं झालेले आहेत आणि आता बैल बाहेर काढले. हे पहा काही बैल आत दुसऱ्यांचे पोहतच आहेत.
तर संपूर्ण तळं बघा कसं आहे मित्रांनो. चक आमचे बैल धुणं गिणं झालेले आहेत आणि आता आम्हाला बैल आता घेऊन जायचं आहे कोठ्यावर. तर मित्रांनो, आता कोठ्यावर आलेलो आहे आम्ही आणि आता इथं बैलाला आहे ना सजवणं चालू आहे, बैलांची सजावट चालू आहे इथे. इकडे बघू शकता तुम्ही, आपल्या राजाला सजवलेलं आहे, येसन गिसन बांधलेले आहे, कलर गिलर दिलेला आहे. आणि इकडे पहा, पूर्ण ब्लॉगमध्ये तुम्ही स्किप करू नका, सगळं दाखवतो तुम्हाला. इकडे आपला हा पद्मा आहे आणि हा राजा, तर दोघालाही मस्त आता सजवलेलं आहे इथे. यसनी गिसनी घुंगरं गिंगरं गळ्यात घातलेले आहे यांच्या. तर पहा आता आपले सगळे बैल आणि किती सुंदर दिसत आहेत. तर आता यांच्या पायाला घुंगरं बांधणं चालू आहे. घुंगरं गिंगरं बांधले की आता यायला घेऊन जायचं गावाकडं. तर मित्रांनो, आता धकलो आम्ही बैल घेऊन गावाकडे. आणि हे पहा आमचा पद्मा आणि समोर आधी लिहिलेला आहे राजा. आणि आता चाललो आम्ही बैलाला घेऊन गावात. तर मित्रांनो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ब्लॉग इथेच एंड करतो, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.